विजय झालेला आहे. कुस्ती चालू झाली. अनिकेत कोकाटे दोन्ही पायाला काळा निकॅप लावलेला, भरपूर उंची लाभलेला या सराटी गावचा सुपुत्र, आंतरराष्ट्रीय क्रीडा संकुलन पुणे, काकासाहेब पवार यांचा पट्टा आणि काळी लांग परिधान केलेला कुमार माने, शिवनेरी तालीम अकलूज अशी कुस्ती चालू झालेली आहे. कुस्तीला सुरुवात झालेली आहे.
काय म्हणतोय डोसाला काय शटर शटर आज घेत नसतो बाबा तुला बंद होते शटर आज बंद होते ते शटर.
तीन कुस्त्या चालू आहे. डाव प्रतिडाव पाहिजे, गतिमानता महत्वाची आहे. पृथ्वीराज पाटील, किरण मिसाळ आपल्याला बार बार पुकार केलेला आहे. चला तयारी करून ताबडतोब.
कोणाची
नामदेव कोकाटे, लक्ष्मण जाधव.
लावली का फिरवायला लावली का किती वेळा फिरवायचं काय नाही काय बस सोने बस कुस्तीला फिरवायला लावली का काय करायचं ती मगा एकला झाला.
चला पैलवान कुस्ती करा.
वस्ताद आप्पा वाघमोडे उपस्थित झालेले, त्यांचं हार्दिक स्वागत.
शबास. समोरून दस्ती वाढण्याचा प्रयत्न होता कुमार मानेचा. अनिकेत कोकाटेने ते जाणलेलं आहे. दत्ता मगर त्या कुस्तीसाठी पंच आहेत.
मला म्हणलं मला पंच सगळे सदस्य त्यांना करा ते करा म्हणलं आता ना
पडीकर पैलवान भैया डांगे पंच आहेत. इकडं अमोल बागाव कुस्ती कोच पंच आहेत.
समोर नाही लावू नको.
नागराचे लिंबाचे पैलवान कदम पैलवान रावपाची भेट घ्या इथं.
नाही चार दिवस होता सांगितले काका म्हणलं चिठी टाकायची दोघा काका जर आम्ही एवढं तुला चिठी नाही म्हणला मी उभा राहणार
डाव प्रतिडाव पाहिजे.
नाही म्हणलं जेवाय
गतिमान कुस्ती करा.
पण ही दुकान बंद होते रे नको.
जर गती असेल तर प्रगती आहे.
वकील जेवाय आहे म्हणतोय तर हाय जेवाय पण नाही
शबास. तीन कुस्त्या चालू आहेत. एक कुस्ती सोडताय का बघा. पैलवान लय आलेत कपडे काढून. एक कुस्ती सोडा
चेष्टा कधी आपली करेल का पण ते जेवण अशा ठिकाणी आहे आहे बऱ्याच जणाला आहे त्यांनी केले पण तिथं तिथं
आणि एका पंचाची नियुक्ती करा.
जिरा भात भाजी
नाही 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 नॉनव्हेज असेल की पण तिथनं जेवण ठेवलंय त्यामुळे आपल्याला नको.
हा ते चालतंय.
म्हणजे आपल्याला तुला निघलं नाही तिकडं आम्हाला बी येईल आम्ही कुस्ती हा कुठं तर असेल मग काय मग आम्ही मग त्याला नकोच म्हणलो ना वकील काय गरज आहे का आपण दहा मिनिटात घरी जातो.
कुठं ठेवलं त्याच्याच घरी आहे. काय करायचं आम्हाला त्या घरी.
रावापा म्हणतोय ओंकार इकडे हा कुठे आहे?
पोरं खेळली का तिथं तुझ्या समोर सोडवलेली कुस्ती.
दत्तात्रय हनुमंत चव्हाण ओम टी हाऊसचे मालक
अण्णा तिकडून ओरडत अण्णा अण्णा गायकवाड ओरडत नव्हतो आम्ही दोघं
हा, राजराज मॅनेजर
कुर्डोवाडी यांच्याकडून उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी पाचशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
रक्त येत नाही लागा,
धन्यवाद.
रक्त कोटी मागणं माझ्या पण ह्या योग करा
शाबास.
उद्या कुरडोडे चल की, काय करतो गण्या सामने यायचा उद्या जायचं करायचं खरं म्हण मग जाऊ दे काय नुसते आंबाट
इकडं पैलवान विजय झाला. कुठला रे बाळा तो? मार्कड कुस्ती केंद्र इंदापूर, मारुती मार्कड सरांचा पट्टा विजय झालेला आहे.
नाही मग मग दागाड मग सकाळ सकाळ
देत ना मला म्हणतोय ते उद्या चल म्हणतोय इथं आहे का ह्याला आणलं ना.
दोन कुस्त्या सोडा.
तू त्याला पेटवून मला फोन लावायला होता काय?
नाही नाही
तू असलं बंद कर की आता आम्हाला हितनं बघतोय आम्ही.
मला म्हणतोय ती तिथं आला एकटाच, म्हणून ते आम्हाला सोडून बी आलाय, फसवून आलाय.
ती म्हणते उद्या कापड आणायचं.
हो शाबास.
तुझं तीन पाच दिवस
गतिमान कुस्ती चालू झालेली आहे.
पाच दिवस
काकेत हात घातलेला आहे, समोरून चड्डी पकडलेली आहे.
पाचशे रुपये
अतिशय तगडी कुस्ती लागलेली आहे.
काळजी करून मी असं कापड घेणार आहे,
भव्य आणि दिव्य असं मैदान
ह्याला काय फायदा आहे
यशस्वीतेकडे वाटचाल करताय.
तब्येत आहे ना माझं नाही
अनिकेत आणि कुमार
तो येणार तर काय करायचं, जुनं घर
येतो जाऊन
अति तटीची कुस्ती आहे.
त्यासाठी करणार आहे. जुनं नाही व्यायाम करणार आहे.
आविष्कार गावडे सराटे आंतरराष्ट्रीय क्रीडा संकुलन लक्ष्मण
जुनं आहे दहा बारा ड्रेस टॉप मध्ये अजून
खराब आमच्याकडे आम्ही
तात्या गावडे
म्हणजे मी
घालणार.
यांचा छोटा चिरंजीव आणि काका पवार यांचा पट्टा आणि रोहन हातवरती का अशी कुस्ती लागते.
घेणार तर एकदम टाकून दिलेलं काय असलं
अमोल बगाव या कुस्तीसाठी पंच आहे.
बाद झाले काय
ए बाबा गपकी
बळीराजा कुस्ती संकुलाचे संस्थापक अध्यक्ष हेमंताबा पाटील
कुस्ती बघू शेवटची जायचंय
काय ना आपलं माझं काय ना
ज्यांच्याकडे शंभर ते सव्वाशे मुलं सराव करतात काठीला, असे
त्यांचं काय बंद होईल दुकान शेवटची तर दादा सारखीच का नको
आम्ही बघ आम्ही एक गोष्टी सुद्धा सोडणार नाही.
हेमंताबा पाटील यांच्याकडून कुस्तीची उत्कृष्ट कॉमेंट्री
काय ना
पहिलवान आलेलं बघून मग जाऊ.
चालू आहे. त्याबद्दल मी कुस्ती निवेदक युवराज केचे माझ्यासाठी एक हजार एक रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे.
रडत नाही कोणाची.
धन्यवाद.
ह्याच परत घरी गेल्या त्यानं मला
आणि पलीकड आविष्कार
मी तुला म्हणलंय सीटर घ्यावं लागतोय तर घरी जाऊ नको.
दुकान बंद झालं कुठला सीटर घेणार आहे?
सलामीला आक्रमक झालेला आहे.
कुस्त्या संपायला दहा वाजता
विष्णू जगदाळे आणि नितीन जगदाळे यांच्याकडून दोनशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
बरं का ती कुस्त्याचं पहिलवान खाली जाऊ बघू, वर आली का नाही मग जाऊन निघू.
धन्यवाद. पिनो मंडपचे मालक
ती शेवटची
शेवटची कुस्ती दहा वाजता बघू त्याला काय ना आपल्याला नाही कुठं जायचं.
दहा नाही मग ते आता इथं म्हणली होती ना
काय आधी असते काय कुस्ती?
शेवटची कुस्ती केल्या बाकी निघून जाते नाही मग
येडायच का?
कुस्ती मध्ये करा,
ती कुस्ती झाली बाकी कुस्तीच बघणार.
पाठीमागं ढकलू नका, पाठीमागं सरकू नका.
शेवटची कुस्ती आधी लावते ती काय?
एक कुस्ती सोडा की एक कुस्ती आतमध्ये सोडा, एक पंच पाठवा.
अशी उच्च
शेंड्या होईल की आमचा आता शेंड्या
कोणाला म्हणूनच म्हणतोय गण्या होत नाही का?
गाणी एवढा उची होत नाही.
ते मोठी पण गडी असा देख ना हलकं मार
कुस्ती हाच ध्यास, कुस्ती हा श्वास,
चल की जाऊ उद्या म्हणलं हाय
असं पोट.
कुस्ती हाच महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास.
का आता
याच न्यायानं अण्णासाहेब कोकाटे
मला तर आहे लगेच डायरेक्ट जाऊ म्हणलं उद्या.
यांच्या वाढदिवसानिमित्त पैलवानाचं गाव म्हणून सराटे संपूर्ण
गाण्याला म्हणलं
आजच्या कामाला जाणार काय नाही पण येतो.
महाराष्ट्राला परिचित असणारं गाव.
होय लय तू मोठं
आणि या सराटीमध्ये नीरा
तुला चल म्हणते उद्या याला.
मला काय माझ्या बघितलं ती ही
नदीच्या तीरावरती संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या पालखी तळावरती आज मल्लयुद्ध झळकतंय, कुस्ती लागते.
एक लाख एक घायला येतोय दहा पोर. त्याला होय त्याला म्हणतो तुझ्या जीवावरती दोन आहे आता, तू संभळ भाव दोन चांगली मग द्या.
रिटायर झालोय रे, रिटायर झालो. ते पोरगी येतोय बरं का
इनाम रुपये पंचवीसशे.
ती दीपक जाधव आलता का आता, त्याची जवळजवळ साईड दीड दीडशे कोटी रुपये.
हा
सिद्धेश राऊत हात वरतीकार
तू काय काळजी करतोय, काय गाठ घेत नाही म्हणतोय मला मगाशी. कुठं आहे तू काळजी करू आपल्या कामापुरता आहे का नाही पाच हजार
आणि सिद्धेश चव्हाण शिरसवडीचा आणि आकाश निकम अशी कुस्ती लागते.
नाही नाही इकडं वाळवला, इकडं वाळवला.
हा करू.
शिवरत्न कुस्ती संकुलन अकलूज
दोन
कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. दोघांच्या लांगासारख्याच आहे. शिरसवडीचा पैलवान अशोकभाऊ चोरमले यांचा पट्टा आहे आणि शिवरत्न कुस्ती संकुलन अकलूज विजयसिंह मोहिते पाटील दादांचा पट्टा आहे.
संत्या दोरवड लय दिवसात गाठ पडला, आम्ही संगच होतो.
अशी कुस्ती लागलेली आहे.
काय राव ओंकार म्हणला दिसत नाही, मग तिथं बसलो संत्यापाशी संत्यापाशी
कुस्तीला सुरुवात झालेली आहे.
लगीन झालं का नाही त्याचं?
झालं की पोरगा आहे म्हणलं मला सगळं दाखवत होता, मला बघितलं नाही.
तीन कुस्त्या चालू आहे.
मी म्हणलं हाय असाच आहे घाल्या काय गेंदापूरला जेवायला जेवायला तेवढं काढ, कामाधंद्यात सांग काय
आणि चकार कर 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 फिरायला लागला.
चांगला
ज्याच्याकडे करंट आहे, पारा आहे, तेल आहे, धाडस आहे, त्याची कुस्ती.
माणूस केलं पहिल्यापासून आम्ही होतो.
सात चपात्या खातो, दोन म्हशीचं दूध पितो, हरियाणी दिसतो तो पैलवान नव्हे.
जाऊ का बघा आम्ही जायचं चला होय मग
अखंड साधना, खडतर तपश्चर्या, रोज लाल मातीच्या घामाने चिकट करण्याची ज्याच्यापाशी जिद्द आणि जिदारे त्याची कुस्ती एक कुस्ती लागते.
जाऊ का माऊली व्यायामाला उठायला.
सोनू कोकाटे सराटे विरुद्ध
जातो काय भेटू गावात उद्या.
अजिंक्य जातक वस्तीचा अजिंक्य कुस्तीला सुरुवात. मैदान अंतिम टप्प्यामध्ये आलेला आहे. नंबर दोनचे पैलवान समीर शेख मैदानात येऊन जायचंय. कालीचरण सोलनकर अनेक वेळा ज्यांनी आपल्या वजन गटामध्ये सुवर्ण पदक मिळवलं, टाकळीचा पैलवान कालीचरण सोलनकर मैदानवरती येऊन जायचंय. पैलवान समीर शेख खडकी करमाळा मैदानवरती येऊन जायचंय. गावाला गावपण देणारी पोरं याच लाल मातीच्या माध्यमातून तयार होत असतात. तालमीत गेल्यानंतर कोण किती मोठा पैलवान होईल, कोणाची किती मोठी जोड होईल, ज्याच्या त्याच्या नशिबाचा भाग. पण समाजात माणसासारखं जगायचं कसं आणि माणसासारखं वागायचं कसं शिकवते ती ही लाल माती.
माग सरकायचं नाही, माग ढकलायचं नाही, कुस्ती करायची. तिकडं आविष्कार गावडे मुळी बांधतोय, मुळी डावाची पकड घेतोय. अविनाश गावडे मुळीवरती विजय झाला. शबास. मुळी डाव करण्यासाठी हातात लय पावर असावी लागते. दोनशे अडीचशे वेळा रस्ता चालावा लागतो रोज. दत्ता मग टायमिंग द्या. दत्ता नाना किती मिनिटाचं टायमिंग? पाच मिनिटाचं टायमिंग दिलेलं आहे. अनिकेत आणि कुमार एक चक, हो एक चक. गावडे आक्रमक झालेला, एक चक लावण्याचा प्रयत्न आणि कब्जा पुन्हा घेतला गावडेनी. चार कुस्त्या चालू आहेत. तिकडं निकाल लावण्याचा प्रयत्न,
त्याला म्हणलं होतं काय बरं.
डाव प्रतिडाव चालू आहे. मैदान खचाखच गच भरलेला आहे. थंडीचा दिवस आहे. गेले पंधरा ते वीस दिवस झालं खूप प्रमाणात थंडी आहे.
हा, कुस्त्याला आलोय.
नंबर दोनचे पैलवान कालीचरण आणि समीर मैदानवरती येऊन जावा.
काय करायचं आता, आंबला जीव बघून जावं ते. ए आता आलो कुस्त्याला, लय कुस्त्या गेलाय त्यामुळे. कुठं कसा कसा करतोय, उसत आहे का? ऊस भरायला चालू आहे काय? भरायला चालू आहे काय? हं. अगं बाया. हा हा
शेखर शेवटे पंच म्हणून आखाड्यात या.
हा. का मग तसं म्हणणार?
आणि नंबर दोन ला लढणारा पैलवान कालीचरण सोलनकर, टाकळी गावचा सुपुत्र, कैलासवासी वस्ताद झुंजार सोलनकर यांचा चिरंजीव, पाच वेळा सुवर्ण पदक मिळवणारा पैलवान, पाच वेळा त्याच्या वजन गटातला महाराष्ट्र चॅम्पियन असणारा कालीचरण सोलनकर.